तालुका अध्यक्ष मोहोळ
तालुका निष्ठावंत युवा संवाद मेळावा आज याच
व सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा युवक अध्यक्ष गणेशजी पाटील साहेब
पवन गायकवाड यांच्या
व सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष हिंदूराव दिवशी पण काकासाहेब असंच पाऊस झाला आणि काही झाडपत्र आपल्याला येता आलं नाही. असंच या कार्यक्रमाला आज तेवीस जूनला वरुण राजांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या शेतकरी वर्गाला या गोरगरीब जनतेला या पावसाने साथ दिली व मला सुद्धा साथ दिली.
शरद पवार निष्ठावंत युवा संवाद मेळावा आज चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपल्या लोकमहाराष्ट्र live दाखवणार.
असं आज भाईंनी मला ज्यावेळेस तारीख दिली त्यावेळेस भाई स्वतः बोलले की पावसाचं कसं काय पाऊस, त्यावेळेस बोललो पावसाचं काय असेल ते असेल भाई, आपण या, आम्ही या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारची शोभा आणू. व आमच्या तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून हा दक्षिण भाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वंचित राहिलेला आहे. आणि काही आज आपण आमच्या तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये आलात, या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात व कार्यक्रमाची तुम्ही येऊन आमच्या शोभा वाढवली, त्यामुळे भाईंनी आपलं खूप मनापासून thank you बोलतो आपल्याला. एक आपण लेफ्ट साईड किंवा राईट साईड मारलं तर भाई तिकडे जायचं म्हणलं तर आपण म्हणणार की आता नको पाहून आपण इकडे रस्ता आपण चांगल्या रस्त्याने जाऊया, अशी सिच्युएशन आहे. कारण की आम्ही या भागात एक दहा आपण करायचं नियोजन केलेलं होतं, पण काही पावसामुळे आपलं ते नियोजन झालं नाही. आपण त्या गावांमध्ये आलो असतं तर बोललो असतं की मोहोळ तालुक्याचा आमदार असून सुद्धा एवढी बिकट परिस्थिती आहे. पण मला आज आपल्याला हे सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टींमुळे तालुका खूप त्रासलेला आहे व यावेळेस आमच्या तालुक्याला भूमिपुत्र आमदार असावा, पण कोण का असेना आम्ही त्या आमदाराला निवडून आणण्याची शंभर टक्के प्रयत्न करू, ताकद लावू. माझ्यासारखा एक छोटासा रिझर्वेशन आहे, पण भाई इथं उभरा उमेदवार येऊन खोटे दाखले तयार करून आजपर्यंत गोष्टीकडे आजपर्यंत लक्ष दिलं गेलं नाही. पण आता वेळ आली अशी आलेली आहे की साहेब स्वतः याच्यात लक्ष घालत आहे. तर साहेब तुम्ही काही लोकांचे प्रेरणास्थान, आधारस्तंभ व मार्गदर्शक आहात.